अहिल्यानगरचे खासदार nilesh lanke जिल्हाधिकारी कार्यालयासमोर uposhan andolan करतायत. ahilyanagar ते manmad महामार्गाच्या कामाचं tender होऊनही काम सुरू न झाल्यानं त्यांनी उपोषणाचं हत्यार उपसलंय. यापूर्वीही डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये ahilyanagar जिल्ह्यातील विविध महामार्गांच्या दुरावस्थेकडे लक्ष वेधण्यासाठी राष्ट्रवादीचे तत्कालीन आमदार आणि सध्याचे ahilyanagar दक्षिणचे खासदार nilesh lanke यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण uposhan andolan केलं होतं. आणि या संदर्भात अधिक अपडेट्स देतील आपले प्रतिनिधी सुनील भोंगळ. सुनील,
नक्कीच श्रुती, आपण जर बघितलं तर खासदार nilesh lanke यांच्या उपोषण आंदोलनाला जे आहे तर ती सुरुवात झालेली आहे आणि आपण जर या ठिकाणी बघितलं तर खासदार nilesh lanke आपल्या कार्यकर्त्यांसह या ठिकाणी बसलेले आहेत. यापूर्वी जर बघितलं तर डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये nilesh lanke यांनी नगर पाथर्डी असे रस्ता असेल, त्याचबरोबर नगर टेंभुर्णी रस्त्यासाठी याच ठिकाणी uposhan andolan केलेलं होतं. त्यावेळेला नगर manmad रस्त्याची देखील त्यांनी दुरुस्तीची मागणी जी आहे तर ती केलेली होती. मात्र या रस्त्याचे जे आहे तर tender निघून देखील अद्याप काम सुरू झालेलं नसल्यानं आता त्यांनी पुन्हा एकदा उपोषणाचा हत्यार जे आहे तर ते उपसल्याचं एकंदरीत पाहायला मिळत आहे.
मी ताईंना विनंती करतो, आपण मनोगत व्यक्त करावं.
आणि या रस्त्याचं आपण जर बघितलं तर shirdi आणि shri shingnapur हे जागतिक दर्जाचे देवस्थान असलेले भाविक जे आहेत तर ते या रस्त्याचा वापर करतात. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अवजड वाहतूक या रस्त्याने होत असते.
त्या रोड रोडसाठी आपले लाडके आमदार, लाडके खासदार nilesh lanke साहेब आज उपोषणाला बसणार आहे.
मात्र या रस्त्याचं काम जे आहे तर ते कुठेतरी होताना दिसत नाही. त्यामुळे संतप्त झालेले nilesh lanke जे आहेत तर त्यांनी आता पुन्हा
तर
हो
एकदा उपोषण आंदोलनाचं हत्यार जे आहे तर ते उपसल्याचं पाहायला मिळत आहे.
ही वेळ ही वेळ काय येते? हे रस्ता जो आहे
नक्कीच
एकंदरीत जर आपण बघितलं तर आता यावरती प्रशासन काय निर्णय घेतं हे पाहणं देखील तितकंच
अतिशय अपघातग्रस्त रस्ता आहे. मी गेल्या वीस वर्षापासून
नक्की
महत्त्वाचं ठरणार आहे.
त्या रस्त्यावर जाऊन जाते.
सुनील, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर अहिल्यानगरचे खासदार nilesh lanke यांनी उपोषणाचं हत्यार उपसलेलं आहे. tender निघूनही नगर ते manmad महामार्गाचं काम सुरू न झाल्यानं ते आंदोलन करतायत.